दही बघा. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. बर्थडे कोणचा आहे? तुझा बर्थडे आहे? काय सोय काय आहे? आणि आता बर्थडेची तयारी चालू आहे. आपल्या भूमचे भाऊना जिम्मेदारी दिलेली आहे फुगा फुगवाची.
बस.
गाठा मारायला एक माणूस ठेवला आहे, बरोबर? गाठी मारता हा?
हा.
मग आज डान्स आहे का नाही आपला?
हे आता बट नाही.
का
नाही नाही, आमच्या मिसेसची तब्येत नाही बरोबर, त्याच्यामुळे आम्ही घरी जाणार आहे.
मेन आपला कलाकार घरी गेल्यावर कसा जमत?
नाही नाही, त्याला आता पर्याय नाहीये, पर्यायी इलाज नाहीये.
हा. आणि इकडं फुल तयारी चालू आहे बर्थडे सेलिब्रेशनची. हा आई मायरा वहिनी सुरुवात केलेली आहे. आई अरे बाबा फोराचं नाही, ए फोराचं नाही, चिकटाव जाईल. आणि आता डेकोरेशनची जिम्मेदारी नितेश पाटील यांनी घेतलेली आहे. याला मदत करायला हो का ती लोका. अरे फुग लावतान का फोडतान?
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
पंधरा फुग फोडलं. असं कसं डेकोरेशन झालं? अंगावणे बर शेव दही अंडीने बघा. काय सोय आहे का नाही? बहिणीचा बड्डे आहे. काय काय आणलाय?
केक आहे.
दुसरा
अजून वेफर आहे.
अजून
केकास.
औरात जेवायला काय?
बिर्याणी.
बिर्याणी. मग तुम्ही गिफ्ट काय आणला बहिणीसला? बहिणीसला गिफ्ट काय आणला?
काहीच
काहीच नाही. अरे लई चिंगूस आहेस तू. मग तुम्ही काय आणला गिफ्ट? हा काही नाही आणला, नुसती केक खावायला आलीस.
नाही. चॉकलेट आणली.
हा चॉकलेट हा पाच पाच वाली, पाच पाच वाली. दात कोणी घालन दात? की शेटने केक आणलेला आहे. कुश आणला या केक हो, भारी आहे रे केक. काय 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 तुमतून शाहू खतरनाक केक आहे बघा मित्रांनो. तुम्हाला पण ऑर्डर द्यायची असेल तर साईडला नंबर आहे, ऑर्डर देऊ शकता. आणि सजावट करण्यासाठी स्वतः डॉक्टर आलेले आहेत. हाय हे तर कमी करतील वाटतं. सुप्रीत भाई बा चिकन दिसतंय.
अच्छा.
माझे हा टॉपचा दिसते बाई.
हो, दोन हजार रुपयाचा आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
काय बर्थडे ची सोय काय आहे नंतर?
सोय फुल आहे.
हा फुल म्हणजे फुल म्हणजे काय देशील?
फुल. बिर्याणी आहे.
अजून आवडा हा
अजून काय केक. रात्रीला अजून सरप्राईज आहे.
असं आहे का? म्हणजे सांगायचं नाही का?
सांगेल.
राहुल शेट पण आलेला आहे बर्थडे साठी. हिपहॉप हिपहॉप वाला गयो. हा चाल्या एखादा बॉस का गेला कापून कापून हा? तुला कापाला आणलेला बॉस का करायला नाही आणला? आणि आता आपल्या भाच्याचा पण बर्थडे आहे आणि आता तो मी सेलिब्रेशन करतो. बसा चला. अंगावर बरोबर कधी हा बरोबर. आपली सोय काय आहे? तुझ्याकडून काय सोय आहे?
हा, ते काय सोय चालू पाठीमागे तिकडं.
हा काय? अरे सोय करायची तर याहीच सोय करीत लावली. हा चॉकलेट तरी ठेवा, चॉकलेट तरी ठेवा. झाला का? हा काम करलाय नी. हॅपी बर्थडे आई त्या येतोच का तो ते तेच केला.
सगळा झाल्या वालव.
नमस्कार.
नमस्कार. ट्रॅफिक मध्ये अटकलेलो का काय?
हा हा, मराठा मोर्चा.
हा अच्छा, तू का ना अटकलेला? सगळा झाले वालव मलाई खावाला.
अरे तू हेअरस्टाईल वाली, अरे हेअरस्टाईल वाली खाली ओव्हर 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 वाली ओव्हर. रिंगा रिंगा रोजे पाटी पाटी रोजे हायशा बुईशा हाय
या वर्षीचे आपले गायक आले नाही तर थोडा प्रॉब्लेम झाला आहे.
त्यामुळे इथं वातावरण एकदम थंड झालेलं आहे.
हा, या वर्षी थोडा
यावर्षी थोडासा कार्यक्रम एकदम शांत होणार आहे.
शांत झालेला आहे.
हां
आता प्रयत्न करू आम्ही र- रंग आणायचा.
हां, थोडासा हां,
चला आपण या ट्राय करूया.
ट्राय करूया.
लाईटा चालू होत्या का? लाईटा लावलेल्या तर ते लावले असतं राईट.
<laughs> आता आमचे गायक घरी गेलेले आहेत, त्याच्यामुळे आता थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. आता आम्ही प्लॅनिंग चेंज केलेले आहे. आता थोडा कॉमेडी खेळ खेळतो, तर तुम्ही बघू शकता आणि तुम्ही पण या खेळाचा आनंद घ्या. तर मित्रांनो, गेम अशी आहे, अशी लाईनीशी राहायचा ना, म्हणजे वेगळा काहीतरी आवाज करायचा, म्हणजे एखादा हसायला पाहिजे असा आवाज करायचा.
हसला तो फसला,
जो हसल तो बाद, लास्टला जिकल त्याला आमच्या आशाबाईकडून काहीतरी गिफ्ट भेटल.
दोनशे रुपये.
पाचशे रुपये कधी?
का ती बोल.
हा, पाचशे रुपये बक्षीस एक नंबरला.
पाचशे. हा चालले.
टाळ्या!
हसला तो फसला, हसला तो फसला.
असेल तो फसल. हा, तर बघूया. तर गेम स्टार्ट करतो.
आपण कोण?
बाई झोपून उठलेला आहे, गादीच घेऊन आला नाही, घरशी घेऊन आला उशी.
मामा आता ये बोललं जर आम्ही यांच्याशी कोण जर जोरात असला ना तर तो बाद.
तो बाद तसाच.
चिने भागीन नाही. अरे करा तरी भागीन हो. चल ये. ये इकडं.
धन्यवाद.
देता बाद झालो. पहिलाच पाली पण येऊन दिली, बाद केला ना.
चार
आता भक्तर आलेले आहेत, ती आले, चार माणसं आलेली आहेत.
मावशी.
तर नि- आ कुठं आहे?
ते कोण?
कुठं आहे बाय? हा, पाच भाऊ नाही का बाकी? चला नितेश, स्टार्ट.
ये कैसे किया तूने?
गाडी गाडी गाडी.
बायची भली. ए, तुम्ही तुम्ही गाणं नाचता. मेन कलाकार आलेले आहेत. हा? हा? कोणला दादा निवाची निवा. ए, पाण्या निला. नितेश ए श. यो कोण?
आ, लय राग आली, हसू नको, हसू नको. पळा जा, पळा जा. पळा बाबा.
इकडे बघ बघ बघ, चिनी बघ किती असतंय. आंबा. नाही, आधी समोर ठेव. नाही, समोर
कधी असं समोर कसं बघू?
असा ठेवा ना, मी कसं बघतोय?
असं ठेवलं असा.
असा असा.
असा ठेवलं. कसा काय बोल?
बघ बघ आधी होईल.
मजा बोललो जा.
प्रतिज्ञा बोल.
बोललो.
हा. लाव का? ए. तो हा. बघ, बघ. बघ, होईल, बघ गेल्यावर.
हे घे तू, बरोबर आहे. तिकडे नाही बोल, तिकडे ठेवा. हा. तुम्ही एडिटिंग करीन बरोबर.
बोट करा तिकडं.
मग पुढं बघा, पुढं बघा, गणपतीचे करा बघा. हा, गणपतीचे करा बघता, गणप गणपतीचे करा बघा सगळे. हा.
One, two, three.
हा, मग बरोबर आला.
सीताकरण.